मला म्हटलं. नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपी चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आज बनवते पाव भाजी. इथं 4 गाजर घेतलेले आहेत, इथं 8 शिमला मिरची घेतलेली आहे, इथं एक 5 कांदे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतली, लिंबू घेतला आहे. इथं अर्धा किलो बटाटे शिजवून मॅश करून घेतलेले आहेत. इथं लाल तिखट 4 स्पून घेतलेले आहेत. इथं गरम मसाला 2 स्पून घेतलेले आहे, पावभाजीचा मसाला 4 स्पून घेतले आहेत, अद्रक मसाला 4 स्पून घेतलेले आहे, मीठ इथं 2 स्पून घेतलेले आहे, कढीपत्ता थोडा घेतलेला आहे, इथं हळद घेतलेली आहे, इथं वाटाणा घेतलेला आहे आणि इथं बटर घेतलेलं आहे. चला तर तुम्हाला पाव भाजी कशी बनवायची आहे ती मी आता दाखवते. तर हे बटर अमूल बटर घेतलेलं आहे. मोहरी घातलेली आहे. आता कढीपत्ता घालायचा. आता कांदा घालायचा. आता कांदा भाजायचा. इथं आता अद्रक लसणाची पेस्ट घातली, हे हळद घातली, इथं हे गाजर घातले, इथं शिमला मिरची घातली, इथं वाटाणे घातले, इथं पावभाजी मसाला घातला, इथं गरम मसाला, इथं तिखट आणि इथं मीठ. आता हे सगळं एकत्र करायचं, थोडं वाफलून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. कोथिंबीर घालायची वरून. आता ह्याला उकळी आल्यानंतर ह्याच्यात वाटलेलं पावभाजी बटाट्याचं हे घालायचं, हे वाटून ठेवलेलं असतंय ते घालायचं. आता इथं पावभाजीला उकळी आलेली आहे, पावभाजी रेडी झालेली आहे. आता आपण पाव भाजून घेऊया. आता पाव कसे कापायचे बघा, हे असं पाव कापायचे, हे पाव कापले. आता बटर घालायचं.
आता ह्यो पाव भाजून झालेला आहे. आता आपण प्लेट रेडी करू. चला, गॅस बंद केला.
गरमागरम स्वादिष्ट पावभाजी तयार आहे. तुम्ही याच पद्धतीने बनवून नक्की कमेंट करा आणि कशी बनली ते नक्कीच सांगा. आणि अन्नपूर्णा रेसिपी चॅनलला आमच्या लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.